नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, 3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची जाहिरात याच आठवड्यामध्ये प्रसिद्ध होईल असं म्हटलेलं होतं आणि आज 16/2/2026 म्हणजे 16 फेब्रुवारी रोजी आजची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये संपूर्ण या जाहिरातीबद्दल शैक्षणिक पात्रता काय आहे, अभ्यासक्रम कशा प्रकारचा आहे, त्याच्यानंतर निवड पद्धती, पगार किती आहे, कोणकोणती पदे आहेत, सर्व माहिती सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा आणि जाहिरात PDFसाठी आपला जो special YBD academy Telegram group आहे नक्की जॉईन करा. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर याच्यामध्ये जी भरली जाणार आहे ना सर्व गट क ची पदे आहे. तर इथं म्हटलेलं आहे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क मधील विविध संवर्गातील सरळ सेवेने खालील पदे भरण्याबाबत प्रस्तुत जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो अर्ज प्रक्रिया कधीपासून, तर उद्या दिनांक या ठिकाणी 17 तारखेपासून सुरुवात होणार आहे. उद्या दुपारी आपला फॉर्म कसा भरायचा याच्यावरती डिटेल्समध्ये व्हिडिओ येईल, तो तुम्ही व्हिडिओ बघून घ्या. जे पहिलं पद आहे बघू शकता अभियांत्रिकी सेवा गट क चं पद असणार आहे आणि पदनाम बघू शकता कनिष्ठ अभियंता असं आहे. येथे बघू शकता वेतन श्रेणी 38,600 ते इथे तुम्ही बघू शकता प्रत्येकाचे नाही सांगणार, फक्त पदसंख्या सांगेल, 32 जागा आहेत. त्याच्यानंतर अग्निशमन सेवा गट बघू शकता उप अग्निशमन केंद्र अधिकारी 4 जागा आहेत. त्याच्यानंतर सुरक्षा सेवा गट क एकूण 1 जागा आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर तांत्रिक सेवा गट क एकूण 24 जागा याच्यामध्ये आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर सार्वजनिक आरोग्य गट क स्वच्छता निरीक्षक मोठं चांगलं पद आहे, एकूण 12 पदसंख्या याच्यामध्ये आहे. नंतर पशुवैद्यकीय सेवा पशुधन पर्यवेक्षक एकूण 7 जागा याच्यामध्ये भरल्या जातील. कॅटेगरीनुसार खाली मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यानंतर अग्निशमन सेवा येथे 15 जागा आहेत बघू शकता. त्याच्यानंतर सार्वजनिक आरोग्य सेवा गट क चं पद आहे, उद्यान सहाय्यक किंवा कृषी सहाय्यक म्हणून पद आहे, एकूण 6 जागा याच्यामध्ये असतील. ठीक आहे. त्याच्यानंतर तांत्रिक सेवा गट क चं पद असणार आहे अनुरेखक, तर अनुरेखकचं जर बघितलं तर इथं 9 जागा आहेत. त्याच्यानंतर अग्निशमन सेवा गट क चं पद आहे, अग्निशमन कॉन्स्टेबल हे जे असतं पद आहे, फायरमन वगैरे जे पद आहे हे ते 100 जागा सर्वात जास्त याच्या जागा आहेत. अशा प्रकारे लोकपाल लेखापरीक्षण रोखपालचं हे पद असणार आहे. एकूण येथे 12 जागा येथे असलेल्या तुम्हाला बघायला भेटतील. आता तुम्हाला वरतीच मी सांगितलं तुम्हाला उद्यापासून म्हणजे 17 फेब्रुवारीपासून तर 18 मार्च पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. ठीक आहे. उद्या आपला फॉर्म कसा भरायचा याच्यावरती डिटेल्समध्ये व्हिडिओ येऊन जाईल. प्रवेशपत्र वगैरे वेळापत्रक वगैरे 7 दिवस अगोदर येईल, म्हणजे वेळापत्रक अगोदर येईल, परंतु प्रवेशपत्र 7 दिवस अगोदर येणार आहे. आता या ठिकाणी ही परीक्षा कोण घेणार आहे, TCS घेणार आहे की IBPS, हे देखील पुढे मी तुम्हाला सांगणार आहे.
ठीक आहे, महत्वाची महत्वाची माहिती सांगतो. आता खुला प्रवर्गासाठी 1000 रुपयाचं चलन आणि मागासवर्गीय आणि अनाथसाठी 900 रुपयाचं चलन एवढं असणार आहे. माजी सैनिकांना कोणत्याही प्रकारचं चलन येथे राहणार नाही. ठीक आहे. आता इथे जागा कॅटेगरी वाईज तुम्ही इथे बघू शकत आहात. त्याच्यानंतर हे जे पहिलं पद आहे कनिष्ठ अभियंता, याची शैक्षणिक पात्रता जर विचारात घेतली तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य सिव्हिल अभियांत्रिकीची पदवी तुम्हाला पाहिजे असणार आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान देखील असणे गरजेचं आहे. कनिष्ठ अभियंता म्हटलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर उप अग्निशमन केंद्र अधिकारी गट क च याची इथे संपूर्ण शैक्षणिक पात्रता इथे तुम्ही बघू शकता. याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या. आता इथं ते मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पाहिजे आणि ते त्यांचा कोर्स वगैरे असतो 6-5 महिन्याचा, तो देखील असणे गरजेचे आहे. उंची जर विचारात घेतली तर पुरुषांची उंची 165 आणि महिलांची उंची 157 आणि छाती पुरुषांची 81 असणे गरजेचे आहे. तिथून पुढे 5 ने फुगवावी लागणार आहे. ठीक आहे. पुरुषांचे वजन 50 किलो असणे गरजेचे आहे आणि महिलांचं वजन 46 किलो असणे गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर सहाय्यक सुरक्षा अधिकारी हे एकदम चांगला लेवलचं पद असणार आहे. याची जर पात्रता जर विचारात घेतली तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि लष्कर निमलष्करी दलातील समकक्ष पद अथवा पोलीस दलातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अथवा समकक्ष पदावरील 3 वर्षाचा अनुभव देखील असणे गरजेचे आहे. उंची पुरुषांना 165, महिलांना 157 आणि वजन पुरुषांना 50 आणि महिलांना 46 एवढं असं लागू असणार आहे. ठीक आहे. महिला पुरुषांसाठी छाती किती असणे गरजेचे आहे तर 81 आणि तेथून पुढे 5 ने फुगवणे गरजेचे आहे. ठीक आहे. नंतर आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक अधीनस्थ बांधकाम व अतिक्रमण निरीक्षक. तर इथं बघू शकता जे पद आहे याची शैक्षणिक पात्रता बघू शकता. मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य सिव्हिल अभियांत्रिकी शाखेची पदविका किंवा शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थाचा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक पाठ्यक्रमाचा म्हणजे जे 1 वर्षाचा अनुभव आहे, 1 वर्षाचे ते देखील येथे पात्र आहात. हा देखील पॉईंट तुम्ही इथे लक्षात घ्यायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर स्वच्छता निरीक्षक सर्वात चांगलं पद असणार आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असणे गरजेचे आहे. स्वच्छता निरीक्षक म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टरचा जो कोर्स आहे तो देखील तुमचा इथे असणे गरजेचे आहे. स्वच्छता निरीक्षक पदविका उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. ठीक आहे. आणि मराठी भाषा ज्ञान सर्वांनाच ते आवश्यक आहे. त्याच्यानंतर पशुधन पर्यवेक्षकसाठी इथे शैक्षणिक पात्रता तुम्ही या ठिकाणी बघू शकता HSC म्हणजे 12वी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे आणि शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालयातील या संबंधित विषयाचा किमान 2 वर्षाचा अनुभव देखील तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर चालक, यंत्रचालक, ड्रायव्हर ऑपरेटर इथं काय म्हटलेलं आहे, तर तुमचं जे आहे ना काय आहे 10वी पास SSC म्हणजे 10वी पास असणे गरजेचे आहे आणि अग्निशमन दलाचा 6 महिन्याचा या ठिकाणी कोर्स तुम्ही कंप्लीट केलेला पाहिजे असणे गरजेचे आहे. बाकी इथं अनुभव वगैरे तुम्ही चालकचा जड वाहन 3 वर्ष अनुभव असणे गरजेचे आहे. उंची 165 असणे गरजेचे आहे आणि ती पुरुषांसाठी आणि महिलांसाठी 157, पुरुषांना छाती 81 असणे गरजेचे आहे, 5 फुगवणे गरजेचं. पुरुषांना वजन 50 किलो आणि महिलांचं वजन 46 किलो असणे गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं आहे उद्यान सहाय्यक. उद्यान सहाय्यक इथं जर विचार केला तर मान्यताप्राप्त काय हे उद्यान सहाय्यक मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची BSc बघू शकता हॉर्टिकल्चर, ॲग्रिकल्चर, बॉटनी, फॉरेस्ट्री पदवी मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पतीशास्त्रातील तुमच्याकडे पदवी असणे गरजेचे आहे आणि शासकीय निमशासकीय दलातील संस्थेतील तुमच्याकडे 3 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे, तरच फॉर्म भरू शकता. ठीक आहे. आता इथं अनुरेखक जे पद आहे इथं म्हटलेलं आहे, इथं अनुरेखकला 9 जागा आहेत. तर याची शैक्षणिक पात्रता आहे SSC म्हणजे तुम्ही 10वी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे आणि अनुरेखक आरेखकचा ITI म्हणजे जो औद्योगिक प्रशिक्षण केंद्र म्हणजे ITI झाला असणे गरजेचं आहे. ठीक आहे. 10वं पद आहे अग्निशामक. अग्निशामक जे पद आहे कॉन्स्टेबल पद असतं, चांगलं पद आहे आणि सर्वात जास्त या पदाला इथे जागा आहे. याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. एकूण 100 जागा याच्यामध्ये आहेत. गोष्ट लक्षात घ्या. तर इथे काय म्हटलेलं आहे तर महाराष्ट्र राज्य तुम्ही SSC उत्तीर्ण म्हणजे SSC म्हणजे 10वी, तुम्ही 10वी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे आणि अग्निशमन प्रशिक्षण केंद्राकडून तुम्ही 6 महिन्याचा कालावधीचा प्रशिक्षण पूर्ण केलेलं असावं. ठीक आहे. आणि माजी सैनिकांचा पॉईंट घे, माजी सैनिकांकडे त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या 12 ते 30 दिवसांच्या प्रशिक्षण प्रमाणपत्राच्या आधारे त्यांना नियुक्ती धरून पात्र दिले जाते. ठीक आहे, त्यांना नंतर प्रशिक्षण देण्यात यावे असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर उंची जर विचारात घेतली पुरुषांची 165 सेंटीमीटर, महिलांची 157 सेंटीमीटर, पुरुषांची उंच व छाती 81 असणे गरजेचे आणि तिथून पुढे 6 5 पाचने फुगवायची असते. किती भरू 81 पासून पुढे किती भरू, तिथून पुढे 5ने फुगावचे असते. पुरुषांचे वजन 50 किलो असणे गरजेचे आहे आणि महिलांचं वजन 46 किलो असणे गरजेचं आहे. ठीक आहे. 30 वर्षापेक्षा जास्त असू नये, 30 वर्षाच्या आतच याच्यामध्ये फॉर्म भरू शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर रोखपाल, रोखपाल हे शेवटचं पद आहे. या पदाला 12 जागा आहेत. कॅटेगरीनुसार जागा इथं तुम्ही सर्व बघून घ्या. याच्यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी, वाणिज्य शाखेची पदवी असणे गरजेचे आहे आणि मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी लेखनाचे किमान 40 शब्द प्रति मिनिट व वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले असावे. ठीक आहे. हे देखील स्पष्ट इथे झालेलं आहे. बाकी इतर महत्त्वाच्या सर्वसाधारण जे जे महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट आहे ते सर्व मी तुम्हाला इथे सांगणार आहे. वयाच्या अटीबद्दल ते ज्या याच्यामध्ये सांगितलेलं आहे आणि पुन्हा एकदा सांगतो. तर इथं जर बघितलं तर वय कधीपासून? वय कधीपासून? 31/1/2026, 31/1/2026 पासून तुमचं वय मोजलं जाईल. 18 वर्षापासून तुम्ही फॉर्म भरू शकता तर 38 वर्षापर्यंत, 18 ते 38 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. फक्त ते अग्निशमन दलाचे जे पद आहे 100, त्याच्यासाठी 30 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. बाकीचे मागासवर्गीय, अनाथ, अधोगत 18 ते 43, त्याच्यानंतर खुला राखीव म्हणजे मागासवर्गीय अनाथ 43 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. त्याच्यानंतर सर्व इथं भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त 18 ते 45 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. आता जे माजी सैनिक आहेत त्यांच्या सर्व्हिसप्रमाणे त्यांना 45 ते 55 वर्षापर्यंत सूट असते. पण पुढे जो महत्त्वाचा जो अभ्यासक्रम दिलेला असणार तो महत्त्वाचा इथे मी दाखवून घेणार आहे आणि संपूर्ण जाहिरातीचा जो PDF आहे आपल्या YBD academy Telegram ग्रुपवरती भेटेल. ते तुम्ही या ठिकाणी पदाचे प्रत्येक, आता समजा कनिष्ठ अभियंता स्थापत्य हे पद आहे, त्याचं कार्य वगैरे इथे तुम्ही इथे बघून घ्यायचं आहे प्रत्येक पदानुसार. ठीक आहे, जाहिरातीमध्ये तुम्ही बघा. आता मी फक्त तुम्हाला महत्त्वाचा पॉईंट म्हणजे अभ्यासक्रम आहे ना तो महत्त्वाचा इथे सांगणार आहे. ठीक आहे, एक मिनिट. महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट आहेत तेच मी तुम्हाला सांगेल. अर्ज तर मी तुम्हाला सांगितले उद्यापासून सुरुवात होणार आहे. फॉर्म कसा भरायचा याच्यावरती देखील डिटेल्समध्ये आपला व्हिडिओ येऊन जाणार आहे. ठीक आहे. मित्रांनो, परीक्षा TCS घेणार आहे किंवा IBPS घेणार आहे याच्यामध्ये अजून काहीही स्पष्ट दिलेले नाही. उद्या फॉर्म भरताना लगेच लिंक ॲक्टिव्ह झाल्याच्यानंतर लगेच समजून जाईल आपल्याला TCS घेणार आहे की IBPS. आपल्याला वेबसाईटवरून तुम्हाला सर्वांना माहीत आहे, लगेचच ही गोष्ट समजून जाते. आता अभ्यासक्रम मी खाली शोधत आहे. ठीक आहे, आता इथं अभ्यासक्रम वगैरे दिलेला आहे. एक मिनिट, ठीक आहे. परीक्षा वगैरे म्हटलेलं आहे. तर जे जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे परीक्षा वेगवेगळ्या घेण्यात येईल, म्हणजे प्रत्येक पदाची, ज्याच्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, त्याच्यानंतर अंकगणित बुद्धिमत्ता आणि विषय या विषय ज्ञान या वस्तुनिष्ठ, म्हणजे या ठिकाणी बघू शकता या प्रत्येक संवर्गाचे 200 गुणांची तुमची लेखी परीक्षा घेण्यात येईल. परंतु अग्निशमन सेवेतील उप अग्निशमन केंद्र अधिकारी, चालक, यंत्रचालक या परीक्षेचे गुण 100 गुणांचा राहील आणि कालावधी 1 तास राहील. शारीरिक पात्रता वगैरे त्याच्यामध्ये मोजली जाईल. हे इथे एवढाच अभ्यासक्रम दिलेला आहे, खाली दिलेला आहे का बघू शकता. आता याचा जर विचार केला ना, प्रत्येक पदाचा याच्यामध्ये सविस्तर अभ्यासक्रम मी तुम्हाला डिटेल्समध्ये उद्याच्या व्हिडिओमध्ये देईल. ठीक आहे, संपूर्ण माहिती दिलेली आहे. जाहिरात जी आहे तुम्हाला आपल्या YBD academy Telegram ग्रुपवरती बघायला भेटणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा.